तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलवता कधी मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेड वाकड केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित मी दयाला सांगितोय तो असं कर सिपी पिंपी चिंचवडला विचार हा त्याला म्हणलं कुणी का असे ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिजी ननंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या टीम सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आला म्हणलं